आजरा तालुक्यातील मडिलगे येथे अठरा मे रोजी घडलेल्या खून आणि दरोड्याच्या घटनेचा तब्बल चोवीस तासात उलगडा करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व आजरा पोलिसांनी कौशल्याने गुन्ह्याचा छडा लावला आहे. विशेष बाब म्हणजे या प्रकरणात फिर्यादी सुशांत सुरेश गुरव वय पस्तीस यानेच पत्नी पूजा गुरव हिचा खून करून दरोड्याचा बनाव रचल्याचे उघडकीस आले आहे. घटनेच्या रात्री सुशांत गुरव यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार मध्यरात्री अज्ञात चौघांनी घरात घुसून त्यांच्या पत्नीवर हल्ला केला व घरातील पैशाची बॅग घेऊन पसार झाले असा प्रकार त्यांनी सांगितला होता. मात्र घटनास्थळी तपास करताना पोलिसांना कथनात अनेक विसंगती जाणवू लागल्या. प्रात्यक्षिके घेतल्यानंतर सुशांतच्या कथनात सुसंगती नसल्याचे आढळले. पोलिसांनी अधिक तपास करताना गोपनीय माहिती, भौतिक पुरावे, साक्षीदाराचे जबाब यांचा अभ्यास करत गुन्ह्याचे गूढ उकलले. पत्नीने कर्जात बुडालेल्या सुशांतला सोनं गहाण ठेवण्यास नकार दिल्याने दोघांमध्ये वाद झाला. संतप्त होऊन सुशांतने घरात असलेल्या दगड आणि खोऱ्याने पत्नीच्या डोक्यावर वार करत तिला ठार मारले आणि नंतर दरोड्याचा देखावा तयार केला. या प्रकरणाचा तपास पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व आजरा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नागेश यमगर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला. तपासात सहभागी असलेल्या एलसीबी व आजरा पोलिसांच्या संयुक्त पथकाने अत्यंत कौशल्याने तपास करत गुन्ह्याचा उलगडा करत सुशांत गुरवला अटक केली. या प्रकरणामुळे मडिलगे परिसरात खळबळ उडाली असून कर्ज आणि मानसिक तणावातून सुशांतने केलेल्या कृत्याबद्दल संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत.